सावळ्याची जणू सावली 5 जानेवारी प्रोममध्ये विठ्ठलासमोर सावली आणि कानू बसतात. कानू म्हणते, साऊ कशी आहेस बाळा? त्या घरामध्ये तुला विचारतात ना, तुला काही त्रास नाही ना? नाही म्हणजे सारंग सरांच्या वागण्यावरून सगळं व्यवस्थित वाटतंय, पण राहून राहून एक मनात भीती वाटते. सावली म्हणते, आई मी खूप आनंदात आहे आणि त्या घरातील लोकं खूप चांगले आहेत आणि सारंग सर वरून कठोर वाटत असले ना, मनाने लय गोड आहेत. ते जरी बोलत नसले ना, कायम माझ्या पाठीशी उभा असतात, अगदी आपल्या विठ्ठलासारखे. कानू म्हणते, साऊ हे ऐकून लय बरं वाटलं, माझी काळजीच मिटली बघ. बरं आता खूप उशीर झाला, चला झोपायला. सावली रूममध्ये जाते तर सारंग बेडवर झोपलेला असतो. ती खाली अंथरूण घालते आणि झोपते. सकाळी कानू उठते आणि खोलीसमोरून जात असते. ती खोलीमध्ये डोकते तर सावली खाली झोपलेली असते आणि सारंग बेडवर. कानू मनात म्हणते, अरे देवा, हे तर वेगवेगळे झोपतात, म्हणजे रात्री साऊ जे सांगत होती ते सगळं खोटं होतं तर. आता सावली उठते, अंथरूण पांघरुणाच्या घड्या घालत असते. कानू तिला बघते आणि निघून जाते. ती किचनमध्ये जाते पण खूप बेचैन होते. सैरभैर झाल्यानंतर ती एकनाथकडे जाते आणि म्हणते, बाहेर या. एकनाथ म्हणतो, कानू अगं बाहेर काय, आता पाहुणे उठतील, त्यांच्या चहापाण्याचं आणि नाश्त्याचं बघा. कानू म्हणते, ते बघते मी, तुम्ही बाहेर या. ते आता जे जे बघितलं ते एकनाथला सांगते. ते ऐकून एकनाथचा तोल जातो, सचदेव सावरतो. आता एकनाथ चंद्रकांतला फोन करतो आणि म्हणतो, चंद्रकांतजी तुम्हीच सांगा, ज्या संसारात नातच नाही तो संसार संसार कसा म्हणायचा? एकनाथच्या बोलण्यामुळे चंद्रकांतला काय कळायचं ते कळून जातं आणि तो म्हणतो, एकनाथजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता काय करायचं ते मी बघतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.